चोपडा नगर परिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष नम्रता पाटील यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार एक जानेवारी रोजी स्वीकारला. एक जानेवारी दोन हजार सव्वीस चोपडा नगर परिषदेच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष नम्रता सचिन पाटील यांनी आज पहिल्या जानेवारीला नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. तालुक्याचे माजी आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे व नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामनिवास झवर साहेब यांच्या उपस्थितीत आयोजित समारंभात नम्रता पाटील यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. आयोजित समारंभात सर्व निवडून आलेले नगरसेवक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार समारंभावेळी लताताई सोनवणे व शिवसैनिकांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष नम्रता पाटील व सर्व निवडून आलेल्या नगरसेवकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी रामनिवास झवर यांनी झालेल्या कामांचे व उर्वरित कामांचा आराखडा नगराध्यक्ष व माजी आमदार यांच्यासमोर मांडला. त्यानंतर नम्रता पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की मी जनतेच्या विश्वासावर खरे उतरेन आणि आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने चोपड्याचा सर्वांगीण विकास करेन. चोपड्याच्या सर्वांगीण विकास हाच आमच्या ध्येय राहील, असे लोकनियुक्त नगराध्यक्ष नम्रता पाटील यांनी नगराध्यक्ष पदाच्या पदभार स्वीकारतेवेळी सांगितले. महाराष्ट्र गौरव न्यूजकरिता मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
आदरणीय उपमुख्यमंत्री अ, एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अ, नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, अ, तसेच आपले अ, लोकप्रिय आमदार अ, प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे व माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने जे मला नगराध्यक्ष पद मिळालेलं आहे शिवसेना शिंदे गटाकडनं, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. तसेच अ, आज माझा जो हा पद अ, अर्पण सोहळा आपण पार करत आहोत, तर मी चोपड्याच्या जनतेला एकच सांगू इच्छिते की चोपडा नगरीचा विकास करायचा ध्यास आम्ही हाती घेतलेला आहे. सर्वांच्या मार्गदर्शनाखाली खरोखर आपल्या चोपड्या नागरिकांच्या ज्या बे- मूलभूत ज्या सुविधा, जे त्यांचे जे हक्क आहे ते आम्ही नक्कीच अ, प- पार करू. आपल्या नगर परिषदेत आपल्याला खूप चांगले अधिकारी लाभलेले आहेत, चांगला स्टाफ लाभलेला आहे. तर नवनवीन प्रकल्प आपल्याला कसे राबवता येतील आणि जास्तीत जास्त निधी आपल्या चोपडा शहरात कसा आणता येईल यावर आम्ही सर्व काम करणार आहोत. धन्यवाद.